माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज आपण अजून एक उपवासाची रेसिपी बघणार आहोत, जिचं नाव आहे मावा चिक्की. घरात अवेलेबल असलेल्या फक्त 3 साहित्यापासून आपण ही चिक्की बनवणार आहोत. ही अशा प्रकारची चिक्की तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि बारीक गॅसवर शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा कलर चेंज झाला की चेक करायचं की त्यांची साल निघते आहे का, आणि साल निघत असेल तर गॅस बंद करायचा. शेंगदाणे खूप काळे होईपर्यंत भाजायचे नाहीत, नाहीतर आपली चिक्की देखील काळी होईल. भाजलेले शेंगदाणे मी एका परातीमध्ये काढलेले आहेत आणि ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले की अशा प्रकारे चोळून त्याची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे चोळून झाले की अशा प्रकारे ते चाळून घ्यायचे, म्हणजे ती साल पटकन बाजूला होते. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे आणि बारीक करताना ते एकसारखं बारीक नाही करायचं, मिक्सरचं बटन चालू बंद करत बारीक करायचं आहे, म्हणजे शेंगदाण्यांना तेल नाही सुटणार आणि त्याच्यामध्ये त्याचे गोळे नाही होणार, कारण आपल्याला एकसारखी छान पावडर बनवून घ्यायची आहे. आता गॅसवरती परत एकदा कढई ठेवायची आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप वितळू द्यायचं आणि तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप चिरलेला गूळ टाकायचा आहे. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि हे करताना गॅसची फ्लेम छोटीच ठेवायची आहे.
गूळ आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही, तो वितळला की लगेच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. गूळ जास्त शिजला गेला तर चिक्की आपली कडक होऊ शकते. गूळ वितळलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये पटकन शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि हो, गॅसची फ्लेम छोटीच ठेवायची आहे, ती जराही वाढवायची नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. एका ताटाला किंवा अशा प्रकारच्या बटर पेपरला तूप लावून घ्यायचं आणि हे चिक्की बनवायला घ्यायच्या आधीच करायचं, नाहीतर माझ्यासारखी खूप गडबड होईल. तूप लावून झालं की शेंगदाणा आणि गुळाचं मिश्रण त्याच्यामध्ये ओतायचं. आता एक फुलपात्र घ्यायचं आणि त्यांनी हे मिश्रण अशा प्रकारे थापून घ्यायचं. आता ड्रायफ्रूट्स घ्यायचे, याच्यावरती टाकायचे आणि ते देखील फुलपात्राने प्रेस करून घ्यायचे. आता चाकूने किंवा उलातण्याने आपल्याला ही चिक्की कट करून घ्यायची आहे. आता एक एक चिक्की आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे.
आणि तुम्ही बघू शकता की आपली चिक्की किती सुंदर झालेली आहे. जितकी ती सुंदर आहे तितकीच ती टेस्टी पण आहे. सो तुम्हालाही मी बनवलेली शेंगदाण्याची मावा चिक्की कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार.